नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर. कमेंट्स करा लाईव्हवर असेल तर. स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh parab लाईव्हवर. बनवारीलाल भैया नमस्कार. बनवारीलाल भैया नमस्कार, स्वागत है आपका हमारे लाइव पे. बनवारीलाल भैया हमारा कॉमेडी चैनल है यूट्यूब पे, ज़रूर देखिए, आपको पसंद आएंगे हमारे वीडियो. पसंद आए तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूर कीजिए. बनवारी भैया आप कहाँ से हो ज़रूर बताइए हमें. स्वागत है हमारे लाइव पे आपका बनवारी भैया. कमेंट्स करा प्लीज लाईव्हवर असाल तर.
कमेंट्स करा. लाईव्हवर नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला. के सुरेश. सुरेश, नमस्कार सुरेश भाऊ, नमस्कार, स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab लाईव्हला. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा, तुम्हाला आवडतील. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला. सुरेश भैया, मेरा नाम सुषमा है और हमारे चैनल का नाम Nitesh parab है. अब नए नए हमारे लाइव पे तो ज़रूर Nitesh parab channel को विजिट दीजिए. कॉमेडी चैनल है हमारा, देखिए ज़रूर, आपको अच्छे लगेंगे सुरेश भैया. वीडियो अच्छे लगे तो प्लीज़ लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर कीजिए. हमारे लाइव को भी लाइक दीजिए प्लीज़ सुरेश भैया.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असाल तर कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh Parab चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. कमेंट्स करा प्लीज. चार जण आहेत लाईव्हवर. नमस्कार, स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर आहे तर कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh Parab चॅनलला. नमस्कार, स्वागत आहे. प्लीज कमेंट्स करा. लाईव्हवर असाल तर कमेंट्स करा. नागेश भाऊ नमस्कार. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी भाऊ. स्वागत आहे भाऊ लाईव्हवर. नागेश भाऊ, कशात तुम्ही? झालं का जेवण वगैरे? प्लीज लाईव्हला पण लाईक द्या आमच्या. नागेश भाऊ, प्लीज लाईव्हला लाईक द्या. आणि झालं का तुमचं जेवण वगैरे? नागेश भाऊ, कसे आहात तुम्ही?
हो, आता जेवण केले. ओके ओके भाऊ, कसे आहात तुम्ही? भरपूर दिवसांनी आले लाईव्हवर. नक्की आमचे व्हिडिओ बघा भाऊ. व्हिडिओ पाहत नाही कोणी, प्लीज नक्की बघा व्हिडिओ. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही जेवण केले का? स्वयंपाक झाला आहे भाऊ, पण जेवलं नाही अजून. लाईव्ह झाल्यावर जेवणार आम्ही. नागेश भाऊ, नक्की व्हिडिओ बघा. आज टाकलो आम्ही तीन व्हिडिओ. नक्की बघा आणि कमेंट्स करून सांगा कसे वाटले. सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. ताई, कुठून आहात? आम्ही मुंबईवरून आहात भाऊ. तुम्ही कुठून आहात भाऊ, नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. बेल आयकन पण नक्की नक्की प्रेस करा. मी भारताचे दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या पंढरपूरवरून आहे. खूप छान, खूप छान भाऊ. पंढरपूरवरून तुम्ही, स्वागत आहे नागेश भाऊ आमच्या लाईव्हवर. खूप छान प्लेस आहे पंढरपूर. स्वागत आहे आमच्या लाईव्हवर भाऊ. नक्की आमच्या चॅनलला व्हिजिट द्या भाऊ. बघा, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकन नक्की प्रेस करा भाऊ, म्हणजे आमचे सगळे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि कमेंट्स करून नक्की सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. Thank you, thank you so much, thank you. धन्यवाद, धन्यवाद.
मुंबईमध्ये पाऊस आहे का? हो आहे पाऊस. थांबून थांबून येते पाऊस, येते कधी नाही येत. काल आणि आज पाऊस कमी झाला आहे, नाही तर पाऊस कंटिन्यू होता इकडे एवढा दिवस. कालपासून जरा कमी झाला आहे पाऊस. पंढरपूरला देवाला येता का अर्धा? नाही, पंढरपूरला कधी मी आले नाही आहे. बघू कधी देवदर्शनाला बोलवलं तर स्वतःहून भेटेल जायला. मम्मी वगैरे जाऊन आले माझी पंढरपूरला, मी नाही गेली अजून. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असाल तर कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh Parab चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मेंबरशिप पण घेऊ शकता, आमची 29ची मेंबरशिप आहे, तर नक्की जॉईन बटन तुम्ही घेऊ शकता आमचं. देवाचे रूप आहे सावळे सुंदर रूप मनोहर. हो हो.